नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र निरुपमा सत्याला घराच्या बाहेर काढते आणि त्याच्यावर हात उगारणारच असते. तेवढ्यात मात्र मीरा तिथे पोहोचते आणि आता निरुपमाचा हात पकडते. हे बघून मात्र आता निरुपमाचा खूप संताप होतो आणि ती तिचा हात जोरातच झटकते. दुसरीकडे मात्र आता मीरा म्हणते, मला मान्य आहे यांच्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे, पण अजूनही आपल्या हातातनं काही निसटलेलं नाही. तेव्हा निरुपमा तिला रागातच बोलते की एवढं आहे तर तू भरून देणार आहे का माझ्या नवऱ्याचे पैसे, त्यांच्या आयुष्यभराची कमाई? तुमच्या दोघांमुळे आमच्या घरामध्ये नुसती पनवती चालली आहे. दुसरीकडे मात्र आता दुखावलेला सत्या बाहेर येऊन आपल्या गाडीसोबत बोलत असतो की हे सगळं माझ्यामुळे होत आहे, पण माझ्या बापासोबत कोणी असं वागलेलं मी सहन करू शकत नाही, पण काय करू, माझा राग माझ्याकडनं कंट्रोल होत नाही. आणि हे मात्र सगळं मीरा बघत असते आणि तिला फार वाईटसुद्धा वाटत असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्याचे वडील मात्र त्याला समजावून सांगतात की कधी कधी समोरचा जरी असा वागला तरी आपण झुकतं घेतलं तर आयुष्य सोपं जातं. परंतु सत्या म्हणतो, माझ्या बापाच्या बाबतीत जर असं झालं तर हा सत्या कधीच झुकणार नाही. आणि असं म्हणून आता तो त्याच्या वडिलांना साफ नकार देतो. दुसरीकडे आता मीरा मात्र त्याच्यावर फार चिडते. नेहमी राग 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 करून हे सगळ्या गोष्टी होत आहे आणि आज बाबांची पेन्शन पण अडकलेली आहे. तेव्हा आता सत्या तिच्यावर पण चिडतो. त्यामुळे आता लगेचच ती म्हणते, असं केल्याने काही होणार नाही, त्यापेक्षा आता आपणच अगदी हुशारीने बाबांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. तेव्हा मात्र सत्या तिला विचारतो, म्हणजे काय? तर आता तिच्या मनातली कल्पना आता ती सत्यासमोर सांगते आणि सगळा प्लॅन आता त्याला सांगितल्यावर सत्या मात्र मीराला पूर्णपणे साथ देतो, कारण की आता मीरा जे म्हणते आहे ते मात्र सत्याला पटत असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.